बातमी नांदेडमधून. नांदेडमध्ये सकल दिव्यांग संघटनेच्या सहाव्या टप्प्यातील अर्धनग्न अवस्थेत भीक मागो आंदोलन आमदार आनंद बोंढारकर यांच्या थेट कार्यालयावर धडकले. आमदारांनी निवेदन स्वीकारून निधी त्वरित खर्च करण्याचे आश्वासन दिले. आमदार स्थानिक क्षेत्र विकास कार्यक्रम अंतर्गतचा दिव्यांगासाठीचा दरवर्षीचा 30 लक्ष रुपये निधी खर्च व खासदार एम्प्लिलेट्समधील दिव्यांगाचा दरवर्षीचा राखीव 30 लक्ष रुपये निधी अजूनही खर्च केला नसल्यामुळे, तसेच लोकसभा व राज्यसभा, विधानसभा, विधान परिषद यामध्ये दिव्यांगासाठी कुठलेच प्रश्न उपस्थित करण्यात येत नसल्याच्या निषेधार्थ हे आंदोलन सुरू करण्यात आले असल्याची माहिती सकल दिव्यांग बांधवांच्या वतीने देण्यात आली. नांदेडमधील आमदार, खासदार यांच्या निवासस्थानासमोर अर्धनग्न अवस्थेत भीक मागो आंदोलन सुरू करून लोकप्रतिनिधींचे लक्ष आपल्या मागण्यांकडे वेधून घेतलेले आहे. यावेळी अनेक दिव्यांग भगिनींनी आमदार आनंद बोंढारकर यांना राखी बांधून देखील रक्षाबंधन त्या ठिकाणी साजरा केला.
दरवर्षी वाटप झाला. या अनुषंगाने आज दिव्यांग बांधव आपल्याकडे आले होते, काय सांगाल?
जे काही दिव्यांग बांधवांचा प्रश्न आहे तो प्रश्न 100% मी सोडवणार आहे. 30 लाख असतील, 40 लाख असतील, जे काही निधीचा विषय आहे ते DPOशी मी चर्चा करून त्यामध्ये कशा पद्धतीनं ते निधी वितरण करायचं आहे त्या पद्धतीने मी करणार आहे. आज दिव्यांग बांधव माझ्याकडे आले होते, काही दिव्यांग भगिनी पण माझ्याकडे आल्या होत्या. त्यांनी आज राखी पौर्णिमा आहे त्यानिमित्ताने त्यांनी मला भाऊ म्हणून राखी बांधलेली आहे आणि निश्चित भाऊ म्हणून मी त्यांच्या पाठीशी राहणार आहे असा शब्द मी त्यांना दिलेला आहे. आणि खरंच दिव्यांग बांधव जे आहेत, दिव्यांग बहिणी आहेत, त्यांना परमेश्वरानंच एक मार दिलेली आहे आणि आपण सगळेजण त्यांच्या पाठीशी राहिलं पाहिजे अशी त्यांची भूमिका आहे. त्यामध्ये निश्चित मी त्यांच्या पाठीशी आहेच आणि त्यांच्यासाठी जे काही उपाययोजना किंवा शासनाच्या माध्यमातून करता येईल ते मी निश्चित करणार आहे. त्यांचे काही प्रश्न आहेत ते पण प्रश्न मी नागपूर हिवाळी अधिवेशनमध्ये सभागृहामध्ये मांडणार आहे आणि त्यांना ज्या पद्धतीनं न्याय देता येईल ते न्याय देण्याचं काम मी माझ्या वतीने करणार आहे.
मुख्य प्रश्न, मुख्य मागण्या त्यांच्या काय आहेत?
मुख्य मागण्या आहेत की जे काही निधी वितरण करून त्यांना निधी द्यायचा आहे, परंतु त्यांच्या जे काही मागण्या आहेत, रेल्वेच्या काही आहेत, बसच्या काही आहेत, ते जे काही मागण्या आहेत ते मी माननीय मुख्यमंत्री असतील, दिव्यांग कल्याण मंत्री आहेत त्यांना भेटून माझं निवेदन देणार आहे. त्यांना एक जागा मिळालीच पाहिजे, कारण तर दिव्यांग बांधव आहेत, त्यांना बसता येत नाही, उभं पण टाकता येत नाही आणि प्रवासामध्ये त्यांना अडचण निर्माण होते. आता त्यांनी सांगितलं रेल्वेच्या काही अडचणी आहेत, त्यांना रेल्वेमध्ये काही जागा मिळत नाही. आता त्यांनी सांगितलं बसमध्ये काही जागा मिळत नाही आहे. त्यांना जागा कशी उपलब्ध करून देता येईल यासाठी शासनानं उपाययोजना केल्या पाहिजे, अशी त्यांची भूमिका आहे. आणि मी एक लोकप्रतिनिधी आहे, सरकारमधला लोकप्रतिनिधी आहे, या अनुषंगाने मी 100% प्रयत्न करणार आहे आणि त्यांना मदत कशी करता येईल या दृष्टिकोनातून पुढे काम करणार आहे.
आज लाडक्या आज तुम्हाला बहिणीने सुद्धा भावनिक साथ घातलेली आहे राखी बाबा.
नक्की.
त्यांची भगिनीची मागणी आहे की बाबा आज भावानं मला ओवाळणी म्हणून आमच्यासाठी कुठल्या योजना राबवल्या पाहिजे, साथ घ्यावी.
शासन दिव्यांग यांच्या पाठीशी आहे. आपण मगाशी काही दिवसापूर्वीचा GR पाहिला असेल, दिव्यांग निधीमध्ये सुद्धा शासनानं वाढ केलेली आहे आणि शासन दिव्यांगाच्या पाठीशी आहे. जे काही उपाययोजना पुढच्या काळात करायच्या आहेत, त्यांच्या जे काही मागण्या आहेत, जे काही मागण्या राहिल्या असतील ते सुद्धा पूर्ण करण्यासाठी हे शासन कटिबद्ध आहे. आणि मी शासनातला एक लोकप्रतिनिधी म्हणून मी त्यांना आश्वासित केलेलं आहे आणि मी त्यांच्या पाठीशी आहे असा त्यांना शब्द दिलेला आहे.